नमस्कार सर, माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे. आज आपण बाबा, तुमचं नाव काय?
मच्छिंद्र उदमले.
मच्छिंद्र उदमले या बाबांच्या माध्यमातून आपण या श्रीरामपूरमधील अनुराधा थोरात आई यांना समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीचं सक्सेस आर्थो पावडर आणि विटॅमॅक्स कॅप्सूल व सेवन वंडर काही आजारासाठी आपण दिलं होतं. तर आपण त्यांनाच विचारूया की हे औषध घेतल्याच्या अगोदर त्यांना काय त्रास होता. नमस्कार आई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं अनुराधा अर्जुन थोरात.
थोरात, बरं. तुम्हाला हे औषध घेण्यापूर्वी काय त्रास होत होता?
गुडघे दुखायचे आणि मुंग्या यायच्या, हातपाय जड व्हायचे आणि झोप येत नसत, डोकं दुखायचं.
डोकं दुखायचं. अजून?
अजून गुडघ्याला सूज होती.
ते सूज वगैरे? गुडघे सूज होतं. बरं, एक सूज होता का दोन्ही?
हा. एकच सूज होती.
एकच सूज होता.
हा.
बरं, आता हे औषध चालू केल्यापासून तुम्हाला आता हे सगळं थांबलंय?
थांबले, 15 दिवस झाले.
15 दिवस झाले, सगळं थांबलंय. आता झोप येते?
हा सर, आता झोप येते.
गुडघे सूज उतरली? दाखवा, गुडघे सूज दाखवा.
ठीक आहे.
इकडे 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 पण करा.
हे काय गुडघे.
बघा, गुडघा उतरला. दोन्ही दोन्ही गुडघे सारखे दाखवा. Okay okay, thank you.
हम्म, हम्म.
या दोन्ही गुडघे सारखे झालेत बघा. हे विटॅमॅक्स कॅप्सूल, सक्सेस आर्थो आणि सेवन वंडरची बॉटल, आईचे गुडघे उतरले, आईला झोपही चांगली लागायला लागली. आणि आई, आता तुम्ही काय सांगता की हे लोकांना जर विचारलं तुम्हाला, की लोकांना तुम्ही काय सांगू शकता या औषधाबद्दल?
मांडी घालता येते.
वा.
अजून 3 किलोमीटर चलते.
<laughs> वा वा.
आणि ह्या गोळ्या घेतल्यापासून मला झोप येते, डोकं दुखत नाही, हातापायाला मुंग्या येत नाहीत आणि माझं व्यवस्थित आहे सारा आजार.
वा वा. बरं, हे तुम्ही सांगू शकता लोकांना औषध घ्या म्हणून?
हा, सांगेल ना.
बरं, आता तुम्ही सगळे वॉकिंगला जाता म्हणे?
हो, जाते ना.
सगळ्यांना सांगा औषध घ्यायचा.
हा हा.
चला, नमस्कार सर, thank you.
नमस्कार.